शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
7/11/2025 वार शुक्रवारचे बाजारभाव. टोमॅटो 12 ते 16 रुपये, कारले 15 ते 30 रुपये, शिमला 20 ते 50 रुपये, दोडका 30 ते 50 रुपये, काकडी 15 ते 28 रुपये, हिरवी काकडी 15 ते 25 रुपये, वांगी 20 ते 35 रुपये, जळगाव वांगी 15 ते 30 रुपये, भरीत वांगी 15 ते 30 रुपये, मिरची 25 ते 40 रुपये, भोपळा 15 ते 30 रुपये, शेवगा 80 ते 120 रुपये, घेवडा 30 ते 50 रुपये, भेंडी 30 ते 50 रुपये, गवार 60 ते 120 रुपये, फ्लावर 15 ते 25 रुपये, कोबी 12 ते 18 रुपये, बीन्स 40 ते 60 रुपये, वाटाणा 90 ते 150 रुपये, डांगर 14 ते 22 रुपये, बीट 12 ते 25 रुपये, डेमसे 10 ते 28 रुपये, घोसाळी 10 ते 20 रुपये, आले 20 ते 40 रुपये, भुईमुग 30 ते 55 रुपये, पालक 7 ते 15 रुपये जोडी, कोथिंबीर 15 ते 22 रुपये जोडी, मेथी 10 ते 15 रुपये जोडी, कांदापात 5 ते 10 रुपये जोडी, स्वीटकॉर्न 10 ते 16 रुपये, भगवा झेंडू 15 ते 35 रुपये, पिवळा झेंडू 15 ते 38 रुपये, डाळिंब एक्सपोर्ट 115 ते 250 रुपये, पेरू 5 ते 17 रुपये, कलिंगड 5 ते 22 रुपये, पपई 5 ते 17 रुपये, खरबूज 10 ते 30 रुपये, चिकू 10 ते 52 रुपये, मोसंबी 10 ते 28 रुपये, संत्री 10 ते 75 रुपये, सीताफळ 5 ते 22 रुपये, ड्रॅगन फ्रूट 15 ते 75 रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.